Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रभावती खंदारे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न. आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ राहून पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देणार, प्रभावती खंदारे यांचं प्रतिपादन. वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रभावती खंदारे यांचा वाढदिवस आज वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रभावती खंदारे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमाला हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी, सेनगाव, औंढा, वसमत तालुक्यातील महिलांनी उपस्थिती दर्शवली होती. या वाढदिवसानिमित्त पक्ष नोंदणी सभासद अभियान राबवण्यात आले. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका चंद्रकला गायकवाड व त्यांचा संच यांच्या गीत गायनांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की, बाळासाहेब आंबेडकर यांनी टाकलेल्या विश्वासाला तडा न जाऊ देता पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यावर भर देणार असल्याचे यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, माथाडी कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष मुकुंद करवंदे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे, दलित श्रावणे, सखाराम काळे, सय्यद इमामबाई, सिद्धार्थ खंदारे हे होते. या कार्यक्रमाचे आयोजन महिला आघाडीच्या ज्योतिताई गवंदे, कळमनुरी तालुका अध्यक्ष सोनल डोंगरे, बिबिताई धुळधुळे, पंचफुला पायकराव, रचना कांबळे, कल्पना भुक्तर, कांताबाई दवणे व इतरही महिलांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्रतिनिधी भगवान जाधव, वसमत, हिंगोली.
सगळ्यांना माझा जय भीम, क्रांतिकारी जय भीम. मी खरवड गाव आहे माझं, सोनम भारत डोंगरे. मी कळमनुरी तालुका अध्यक्ष आहे, जिल्हा हिंगोली. मी प्रभावतीताई खंदारे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या मागं बळकट हात करून मी त्यांच्या मागं राहते, हीच माझी विनंती आहे.
कळमनुरीमध्ये काय महिला आघाडीची भूमिका असेल, कशा पद्धतीनं तुम्ही गाव तिथं शाखा तयार करणार?
आम्ही आता वंचित बहुजन आघाडी महिला शाखा आमच्या गावामध्ये शाखा ओपन झालेली आहे. अजून इथून पुढं आमच्या जवळपासचे जेवढे गाव आहे तेवढ्या गावामध्ये आम्ही शाखा ओपन करू, सर्कल शाखा ओपन करू. आमच्या इथं 8 तारखेला सर्कल शाखा ओपन आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व गावाच्या महिलांना बोलवणार आहे सर्कलमध्ये.
अच्छा, ठीक.
जय भीम. माझा जय भीम. मी हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यातून वाखारी या गावामधून ज्योती गवंदे आहे. या तालुका कमिटीची अध्यक्ष आहे. तर माझ्या गावामध्ये एकूण 300 मतदान आहे. 300 मतदानापैकी 142 मतदान यावर्षी पडलं शाखा ओपन झाल्याबद्दल महिला आघाडीची. आणि यापुढे अजूनही त्याच्यामध्ये भरभराट वाढण्यासाठी मी काहीतरी सक्षमपणे असे वेगळेच कार्य करणार आहे. घरोघरी जाऊन अजून त्यांच्यामध्ये, त्यांच्या नेतृत्वामध्ये भर टाकणार आहे. असं माझं मतदानाचं योग आहे त्या ठिकाणी. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपते. जय हिंद.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. या ठिकाणी वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष प्रभाताई खंदारे यांचा वाढदिवस आणि ते एक औचित्य असून या ठिकाणी सर्व प्रस्थापित पक्षांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी केलेली आहे आणि त्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी बहुजन समाजाचं स्वाभिमानी नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये बहुजन समाज हा एकवटलेला आहे आणि तो आजही बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहे, कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. हा प्रस्थापितांना या ठिकाणी गर्भित इशारा आहे की प्रस्थापितांनी बहुजन समाजाला कुठंतरी भूलथापा देऊन आपल्या वळचणीला पाडून घेण्याचं आता इथून पुढे काम होणार नाही. या ठिकाणी हे आज रोजी निघून गेले, खऱ्या अर्थानं आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो, कारण असे जे पिलावळ आहे मांडवली बहादर आहे, निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाला गालबोटं लावायचं काम करतात, पक्षाला धोका देण्याचं काम करतात. विशेषतः जे काही आमचे गेलेले आहेत चेले चपाटे बांडगुळ, त्यांची ऐपतच ती आहे, त्यांची पैदासच ती आहे आणि ज्यांची पैदास ती आहे तीच पैदास, त्या पैदाशीचं रोप ते उगवल्या जात आहे. मला वाटतं हा निसर्गाचा नियम आहे, हे कुणाला सांगायची गरज नाही. तुमच्या रक्तामध्ये, तुमच्या DNAमध्ये जर भेसळ असेल, ती भेसळ तुम्हाला एकनिष्ठा आणि इमानदारीनं कधीही जगू देत नाही. या ठिकाणी जे आज रोजी गेलेले आहेत काही पक्षामधून 2-3, त्यांचे आम्ही आभार मानतो, कारण आहे निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाला कुठेही गालबोटं लागणं, मतदारांना संभ्रमित करणं, त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांना संभ्रमित करणं, इथून पक्ष हा एकनिष्ठ आणि इमानदारीनं पक्षाचं काम करणार आहे. अशा आयाराम गयाराम, अहो मंत्री गेले, मंत्री गेले, कॅबिनेट मंत्री गेले, दशरथ भांडेसारखे, मखाराम पवारसारखे, पक्षाला काही फरक पडला नाही. बाळासाहेब आंबेडकर या देशामध्ये असं एकमेव नेतृत्व आहे ज्या नेतृत्वामध्ये माती असलेला जरी कार्यकर्ता गेला तर तो बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये काम केल्याच्या नंतर सोनं होऊन बाहेर पडतो आहे. समाज निश्चित अशा कार्यकर्त्याचं सोनं करतो आहे आणि म्हणून अशा आयाराम गयारामच्या बाबतीत मला वाटतं आपण प्रश्न विचारू नये. यांनी पक्षाला काही फरक पडणार नाही, उलट पक्ष हा शुद्ध झाला आणि एकनिष्ठ आणि इमानदार कार्यकर्त्याचा पक्ष निर्माण झाला, असं या ठिकाणी आज रोजी मी सांगतो. आणि
क्रांतिकारी जय भीम. सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करते आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रमाचं नियोजन केलं त्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद देते. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये जे मला पक्षाने जिम्मेदारी दिली, त्या जिम्मेदारी म्हणून मी माझ्या वाढदिवसानिमित्त वंचित बहुजन आघाडीची घर तिथं शाखा आणि शाखा हे अभियान आम्ही राबवणार आहोत आणि घर तिथं कार्यकर्ता वंचितचा असला पाहिजे आणि सभासद नोंदणी ही जास्तीत जास्त संख्येनं होऊन पक्षाचं संघटन अधिकरित्या मजबूत करण्यासाठी आम्ही आज दिनांक 5 पासून वंचित बहुजन आघाडी सभासद नोंदणीसाठी प्रारंभ करून येणाऱ्या 15 ऑगस्ट वामनदादा कर्डक यांच्या जयंती दिनी आम्ही तो समारोप करणार आहोत आणि तिथूनही पुढं सुरूच असणारे वंचित बहुजन आघाडीची शाखा अभियान जो आहे ते चालूच असणार आहे. या माध्यमातून कार्यकर्त्यांनी जो माझा वाढदिवस साजरा केला तो एक कौटुंबिक न राहता सामाजिक पद्धतीने वाढदिवस माझा साजरा केला, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून म्हणजे धन्यवाद आणि आभारी आहे.
दुसरा एक प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये च्या निवडणुकामध्ये महिला आघाडीची काय भूमिका असेल?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमचा महिला आघाडीचा आम्ही त्या दिवशी ज्या दिवशी अरुंधतीताई शिरसाट यांनी संवाद दौरा मीटिंग घेतली त्याच दिवशी सांगितलं की महिला आघाडीच्या माध्यमातून आम्ही 50% जागा हे लढणार आहोत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही आमचा हक्क बजावून येणाऱ्या म्हणजे हे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आमचे विजयी उमेदवार म्हणून पाठवणार आहोत.
ठीक.